नमस्कार सर्वांना, Online Guide पुन्हा एकदा मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत. बघा, बऱ्याच जणांचं विचारत होते की बा पास किती गुणाला पास करायचे आहे, नवभारत साक्षरता अभियानामध्ये पास होण्यासाठी किती गुण पाहिजे. तर बघा, जे तीन भाग आहेत, भाग एक क वाचनाचा आहे 50 गुणाचा, भाग ख लेखनाचा आहे 50 गुणाचा आणि भाग ग आहे 50 गुणाचा. तर परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी एकूण 49.5 गुण मिळणे गरजेचं आहे, म्हणजे 33%. 33% मिळाले तर ती व्यक्ती पास असणार आहे. पण प्रत्येक भागामध्ये त्या व्यक्तीला 16.5 गुण मिळणे आवश्यक आहे. म्हणजे असे तीन भागाचे 16.5, 16.5, 16.5 पकडले तर ते एकूण 49.5 गुण होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला पास करायचं असेल तर तुम्हाला 49.5 गुण असणे अनिवार्य आहे. ठीक आहे मित्रांनो, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.